सुप्रभात सर्वांना, खूप खूप सुप्रभात. आज सुंदर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि बघा, छान मन प्रसन्न करणारी पूजा देखील झालेली आहे. हे आमच्या अंगणातील तुळशी वृंदावन, छोटे छोटे आलेले फुलं आणि नवनवीन आपण छोटे छोटे लावलेले प्लांट्स वगैरे, हे सगळे छोटे छोटे झाडांना मनाला खूप आनंद आणि शांती देतात. आसपासची हिरवळ बघूनच ना मन खूप शांत आणि छान प्रसन्न होतं. घराची साफसफाई करून त्यानंतर जर देवपूजा झाली ना, मनाला अगदी छान वाटतं. आणि हेच आमचं देवघर आणि आमची देवपूजा झालेली आहे बघा. आज सकाळी लवकर आवरून आम्हाला जायचं होतं देवीच्या दर्शनासाठी. देवी म्हणजेच विश्वरूपी देवीच्या दर्शनासाठी. आणि लक्ष्मीला 26-27 वर्षापूर्वींचा तिचा चाचूचा चष्मा सापडलाय आणि त्यालाच घालून बघा कशी स्टाईल मारते ती.
तर माझं व्याध यायचं आता दुपारून बघून.
आणि मग आम्ही निघलोत मंदिरासाठी. मंदिरासाठी निघलो, आम्ही तिथं पोहोचलोत पण खूप म्हणजे
देखो जय अंबे.
त्यातलं वातावरण, मंदिराचं बांधकाम बघून खूप छान वाटलं. देवीचंही दर्शन घेतलं. इथं देवीचं दर्शन फार म्हणजे जवळून घेत नाहीत आतमध्ये जाऊन. त्यानंतर देवीची ओटी भरली, परडी भरली, परडीमध्ये पीठ मीठ भरलं आणि उद्या दाखवले आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. हे बघा, बाहेरून मंदिर असं काही दिसत होतं आणि याच्या आजूबाजूला इतकं छान निसर्गरम्य वातावरण आहे.
खाली उतरलेत वाटत.
हे बघा, लक्ष्मी इथं उभा आहे.
दिसत नाही.
इथं सगळं पाणी आहे आणि दसऱ्याच्या वेळेस जेव्हा खूप पाऊस झाला होता, संपूर्ण मंदिर हे पाण्यामध्ये डुबलं होतं. आणि आमच्या लक्ष्मीला तर ना पाणी खेळायला खूप आवडतं, त्यामुळे ना तिला तिचे आजोबा पाणी दाखवत होते. आणि बघा किती सारं पाणी. आणि याच्यात ना जुन्या आठवणी म्हणजे जुने लोक ते दिसतात बघा.
हो, याच्यातच आहे.
एक बाई इकडे कपडे धुताना दिसते. पहिलं आठवतंय म्हणजे गावाकडे कसे लोक नदीवर कपडे धुवायला यायचे. आता तर मस्त वॉशिंग मशीन, घरी वगैरे कपडे धुतात, पण तरी पण आणखी पण ना गावाकडं काही ठिकाणी नदी नाले ओढ्यावर ना कपडे धुतात. तर लक्ष्मीची तर पाण्यामध्ये मजा झाली. असं सुंदर पाणी, देवीचं दर्शन आणि या सर्व गोष्टी बघितल्या ना, मन अगदी शांत आणि प्रसन्न होतं.
लेके गए थे एक दिन घर में दिखाला.
आज मी असा काही माझा लुक होता, मला पण म्हणजे छान वाटलं, सिम्पल आणि सोबर छान वाटतंय. आणि त्यानंतर आम्ही सगळं पाणी वगैरे बघून झाल्यानंतर वापस निघलोत घरी जाण्यासाठी.
बिंगो बोल.
तर घरून देवीचं दर्शन करण्यासाठी आम्ही तर काही खाल्लेलं नव्हतं, उपाशी चालू होतो. मग तरी पण म्हटलं की एक छोटे पिकनिक टाईप ना आपण छोटं म्हणजे छोटीशी भाजी आणि थोडीशी पोळी घेऊन रस्त्याने ना एका झाडाखाली बसून मस्त खाऊया, खूप छान वाटेल. आणि खूप खरंच खूप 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 छान वाटलं. आम्ही मस्त एक एक चपाती घेतली, भाजी घेतली आणि खाल्ली आणि एकदम आनंदाने खाल्ले. खूप छान वाटलं, एकदम हिरवळ झाडाखाली.
गाड़ी भर के गन्ने हैं इसमें.
त्यानंतर वापस आलोत आणि रस्त्याने बघत होतो खूप सारे ऊस आहेत, ऊसाची काढणी चालू आहे आणि वेगवेगळे ट्रॅक्टर्स वगैरे सगळे चालले आहेत ऊस घेऊन कारखान्याकडे.
ये देखो. हाँ.
आता शेतकऱ्यांचे हेच कामं सध्या सुरू झालेत. आणि बघा रस्त्याने असे छोटे जनावरं, मोठे जनावरं बाकी सगळं काम ते सगळे म्हातारे लोक इतकं बघून ना खूप म्हणजे एक गावाचं सुखरूप आणि समृद्धी निसर्ग बघून ना माझ्या तर मनाला खूपच छान वाटतं. त्यानंतर ही एक शेतातून भाजी आली होती, हरभऱ्याची पानं म्हणजे खुडलेली, तर त्याची हिरवी भाजी होती, ती सुकवायची असते पण त्यामुळं थोडीशीच होती, मग त्याची मी हिरवीच भाजी केली. त्यानंतर कोथिंबीर कट करून कोथिंबीरचे मस्त असे बनवायचे ठरवले होते वडे. त्यासाठी ना मी कोथिंबीर कट केली, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर टाकलं, कारण माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं एकदम ऐन मोमेंटवर. त्यामुळे मग थोडी हळद, लसणाची पेस्ट, धनिया पावडर, लाल मिरची आणि ओवा क्रॅश करून असं सगळं सामान मी टाकलं आणि त्या पिठाला त्याच्यामध्ये आणखी थोडंसं तीळ पण टाकले आणि त्या पिठाला छान असं मिक्स केलं आणि त्याचा एक डो बनवला आणि त्याला थोडं पाणी गरम करायला ठेवलं एक साईडला आणि त्या डो एका चाळणीवर, आपल्याकडे स्टीलची चाळणी असते ना, त्याच्यावरती छानपैकी असं ते डोला आपले चपाती बनवल्यासारखं बनवलं आणि त्याच्यावर ठेवलं. पुन्हा त्याच्यावर पण आणखी तीळ लावले आणि हे पातेल्यावर असं वाफेवर शिजवण्यासाठी ठेवलं. थोड्या वेळानंतर शिजल्यानंतर बघा असं दिसू लागलं. मग त्याचे मी चाकूने असे खाचे पाडले, छान छान चौकोनी खाचे पाडून त्याला काढून घेतलं आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि छान तेलामध्ये तळून घेतलं. एक एक वडी काढून घेतली आणि तेलामध्ये छान अशी तळून घेतली आणि खरंच खूप अप्रतिम टेस्ट झाली होती. आता या आवाजाला ना तुम्ही इग्नोर करा, कारण ही लक्ष्मी आहे, तिचं मध्ये मध्ये आवाज चालू असतो. आता मी तेलामध्ये टाकल्यात बघा वड्या आणि अशापैकी मस्त खरपूस खरपूस छान तळलेले आहेत आणि सुंदर कलर आला आहे, छान दिसत आहेत. त्यानंतर मला सांगा कोणाकोणाला मस्त बाजरीची भाकरी आणि छान काळ्या तिखटाचं वांगं आणि कांदा त्याला तोंडीला, हा किती तोंडाला पाणी सुटतं माझ्या, तर मला तर खूपच आवडतं आणि मला ना आईच्या हातचं स्पेशल आवडतं, त्यामुळे मी त्यांना बनवायला लावते. मग आम्ही मस्तपैकी त्याच्यावर ताव मारला आणि छानपैकी खाल्ला. त्यानंतर संध्याकाळचे जेवण वगैरे आवरून आम्ही बसलोच आणि त्यात बघायला एक मूवी बघत होतो, त्याच्यामध्ये असा श्रीदेवीचा छान डान्स चालू होता आणि त्याच्यामध्ये तिचे मुव्हिंग स्टेप्स बघून आमच्या लक्ष्मीला पण ना डान्स करायची इच्छा जागृत झाली. त्या पद्धतीचा डान्स करा एन्जॉय तुम्ही पण बघा आता कसं मूव्ज करते ती. त्यानंतर डान्स झाला की लगेच लाड लावायचा आजीला, बघा गेले लगेच किस करायची आणि दिवसातून तर किती वेळेस I love you Dadi, I love you दादा, I love you mummy, I love you पप्पा चालूच असते तिचं. आणि बघा लगेच किस करणं पण सारखं चालू असतं. आता परत डान्स करायला सुरू. गोगली मोगली मुच.